दहा दिवसाची साय आहे. चमच्यानी असं गोल गोल फिरवून घ्यायचं, ते मग लोणी लोणीवरती येते. मग त्याच्यात थंड पाणी टाकून लोणी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते स्वच्छ धुतलेलं जे दूध आहे ते गरम करायला ठेवायचं. त्याच्यामध्ये व्हिनेगर टाकून ते दूध फाडायचे. फाडल्यानंतर त्याला थोडंसं हलवायचं, मग ते पनीर बनण्याची प्रक्रिया सुरू होते. झाले बघा, आता फाटले आहे दूध. चाळणीमध्ये वतून घेणार. व्यवस्थित दूध फाटले आहे. गाळणीवरती कपडा ठेवला आहे आणि त्याच्यावरती ओतून घेतले आहे आणि मग नंतर ते बांधून घ्यायचे. मग त्याच्यातले पाणी पूर्ण निघून जाते. मग स्वच्छ पाणी टाकून परत एकदा धुवून घ्यायचे पनीर. हे असे एवढे पनीर भेटले आहे त्याच्यातून. आता हे तू लोणी आहे ते मी गरम करायला ठेवत आहे, कडवायला, तूप बनवायला ठेवत आहे. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, त्यामुळे काय होतं की लवकर बन बनले जाते तूप.
हा.
हे बघा, आता पूर्ण तुपाची प्रोसेस पूर्ण झाली आहे. त्याच्यामध्ये खायचं पान आहे ना, त्याचे तुकडे करून टाकले आहे. म्हणजे हे कडले आहे चांगले, लोणकडे तूप म्हणतात. तर एवढे तूप निघाले आहे, कमीत कमी थोडे कमी अर्धा किलो निघाले आहे, तीनशे ग्रॅम तरी असेल. लाईक करा, सबस्क्राईब करा.